जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. द्वैत कल्पना निरसन हा सातव्या दशकातील पाचवा समास आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये पाहतोय. एका बाजूला ब्रह्म आणि एका बाजूला मायेचा अनुभव अशी शिष्याची जी अवस्था आहे त्या द्वैतातून मी कसा बाहेर येऊ असा मूळ त्याचा प्रश्न आहे. समर्थ त्याच्या उत्तरादाखल बऱ्याच गोष्टी आपल्याला सांगत आहेत. नेमकं हे साधनेतील द्वैत कुठे आहे आणि कसं आहे हे विशद करताना समर्थ म्हणतात की हा खरं म्हणजे सगळा मनाचाच दोष आहे. मन जोपर्यंत आहे तोपर्यंत या द्वैतातून सुटका नाही. साधनेमध्ये अनुभवांना असलेली सत्यता ही साधकाच्या आड येते. शेवटी तो साधनेला बसला आहे स्वतःला विसरण्यासाठी, पण जो स्व आहे तोच अनुभवांमध्ये गुंतून पडला की द्वैतात साधक सापडला आणि मग त्याला ब्रह्मानुभूती आहे असा भास निर्माण होतो आणि हा भास खरं म्हणजे मायेमुळेच निर्माण होतो. श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात, जितकं ब्रह्म व्यापक आहे तितकीच माया व्यापक आहे. श्री महाराजांच्या या वाक्याचा अर्थ नीट समजून घेणं गरजेचं आहे. ब्रह्म व्यापक आहे हे तर आपण अनेकदा पाहिलं, माया पण तितकीच व्यापक कशी काय? ब्रह्माला पकडायला मनुष्य जातो म्हणून माया व्यापक ठरते. ब्रह्माची अनुभूती आपण शांत झाल्यानंतरच येते. प्रत्यक्षात आपण ब्रह्माला अनुभवायला जातो इथेच आपलं चुकतं. साधक अनुग्रहाच्या वेळी द्वैतामध्येच असतो. अद्वैत सिद्धी सद्गुरू देतात, द्वैतातून अद्वैताकडे जायला शिकवतात. साधनेची सुरुवात द्वैतातूनच होते, पण ती सुरुवात अद्वैतात परावर्तित झाली पाहिजे. तसं न होता साधक अनुभवांमध्ये गुंततो. मी साधना करतो, मी नामस्मरण करतो, इथंपासून सुरुवात होऊन मला ब्रह्म कळलं इथंपर्यंत हे द्वैत पसरतं. हे सर्व काही खरं म्हणजे मायेमुळेच होतं. आपलं उद्दिष्ट बाजूला राहून अनुभवांमध्ये साधक सापडतो. हे द्वैत आणि अद्वैत या दोन्हीही गोष्टी ब्रह्माशी तदाकारता झाल्यानंतर निघून जातात. कालच आपण निरूपणात पाहिलं की द्वैत आणि अद्वैत हे आहे तरी कशासाठी? जो द्वैतात आहे त्याला समजावून सांगण्यासाठी. जिथे द्वैतच उरत नाही तिथे अद्वैत स्थितीही नाही आणि द्वैत स्थिती तर नाहीच नाही.
ज्या मनामुळं द्वैताचा भास निर्माण झालेला असतो ते मनच उन्मन झालं की अशा अवस्थेमध्ये साधक पोचतो आणि इथे त्याला खरं ज्ञान होतं. समर्थ या ज्ञानाला वृत्तीरहित ज्ञान म्हणतात. कालपर्यंत आपण 13 ओव्या पाहिल्या, आता 14वी ओवी आणि पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. वृत्तीरहित जे ज्ञान तेची पूर्ण समाधान, जेथे तुटे अनुसंधान माया ब्रह्मीचे. अतिशय महत्त्वाची ओवी आहे ही. माया आणि ब्रह्म दोन्हीचं अनुसंधान तुटतं अशी वृत्तीरहित ज्ञानावस्था. आपल्याला समाधानाचा अनुभव नाही असं नाही, पण आपण घेत असलेला समाधानाचा अनुभव विषयांवर आणि इंद्रियांवर अवलंबून आहे. 10 इंद्रिये आपल्याला आहेत, 5 कर्मेंद्रिये आणि 5 ज्ञानेंद्रिये. आणि या 10ही इंद्रियांचा एक राजा आहे मन, ते आहे आपलं 11वं इंद्रिय. या 11 इंद्रियांमधून आपण समाधानाला शोधत राहतो. अंतर्मुख होऊन पहा, जेव्हा जेव्हा आपण समाधान पावतो तेव्हा या 11 इंद्रियांचा तिथे संबंध असतो. आपल्याला बरं वाटतं आणि असं वाटतं की हेच समाधान आहे. खूप भूक लागली, भरपूर जेवण केलं, तृप्त झालो, एक प्रकारचं समाधान मिळतं. चांगलं दृश्य पाहिलं, एक प्रकारचं समाधान मिळतं. समाधानाच्या या प्रत्येक अनुभवामध्ये त्या त्या इंद्रियाबरोबर आपलं मनही समाधानाला पावतं, पण हा केवळ तात्पुरता भास आहे. आपण यापूर्वी निरूपणांमध्ये अनेकदा पाहिलेलं आहे की हे विषयाचं इंद्रियांमधून मिळणारं समाधान अत्यंत क्षणिक असतं, पण याच समाधानामागे जीव जन्मभर धावत राहतो. समर्थ जे समाधान सांगतायत ते अत्यंत उंचीवरून सांगतायत. या समाधानाच्या आधी त्यांनी पूर्ण शब्द वापरलेला आहे, पूर्ण समाधान. हे होण्यासाठी किंवा या अवस्थेत पोहोचण्यासाठी गरज आहे वृत्तीरहित ज्ञानाची. वृत्तीचं ज्ञान समजून घेणं गरजेचं आहे जर वृत्तीरहित ज्ञान पाहायचं असेल तर. वृत्तीचं ज्ञान म्हणजे स्थूल ज्ञान आहे. आपल्याला गणित कळत नाही, पुस्तकात आपण वाचतो, शिक्षक आपल्याला शिकवतात आणि मग ते गणित आपण सोडवू शकतो. हे वृत्तीचं ज्ञान आहे. आपल्याला समोर फूल आहे, फळ आहे, खड्डा आहे, पर्वत आहे, नदी आहे की माणूस आहे हे बुद्धीमध्ये कळतं. हे वृत्तीचं ज्ञान आहे.
आपल्या वृत्तींच्या मागे सत्व, रज, तम हे त्रिगुण काम करत असतात. यातल्या प्रत्येक गुणाचा एक स्वभाव आहे. त्या स्वभावानुसार आपल्या वृत्ती बहिर्मुख असतात. या बहिर्मुख वृत्तींकडून अनुभव आपण घेतो आणि हेच वृत्तीसहित होणारं ज्ञान. अर्थातच या ज्ञानाला परमार्थामध्ये काहीही किंमत नाही. स्थूलतेतून होणारं हे ज्ञान आहे. या ज्ञानाला बदल आहे. या ज्ञानाला कुणीतरी साक्षी आहे. या ज्ञानामध्ये त्रिगुणांचा समावेश आहे. वृत्तीरहित ज्ञान असे शब्द समर्थ वापरतात तेव्हा ते वृत्तींचा लय निर्देशित करतात. त्रिगुणांच्या आधाराने वृत्ती बहिर्मुख होते आणि मनुष्य बहिर्मुख वर्तन करतो हे तर आपण पाहिलं. पण हे तो करू शकतो कारण आतमध्ये आत्मा आहे. आत्मा नसेलच तर वृत्ती कार्यच करू शकणार नाही आणि आत्मा नाही अशी मुळात जागाच नाही. मग इथे अडचण अशी आहे की ही वृत्ती लय कशी करायची? तर त्याचा पहिला उपाय म्हणजे त्या वृत्ती आत्म्याकडे वळवणे. आपण जे बहिर्मुख आहोत ते अंतर्मुख होणे. हा एक प्रकारचा अभ्यास आहे. सद्गुरू नेमका हाच अभ्यास शिकवतात आणि म्हणूनच सद्गुरुपदिष्ट साधनेला अत्यंत महत्त्व आहे. अंतर्मुखतेचा अभ्यास जसा वाढायला लागतो तसा साधक या भावात येतो की आपल्याला वृत्तीच्या बहिर्मुखतेनं मिळणारं समाधान हे क्षणिक आहे. परमार्थात दोन गोष्टी आहेत, शाब्दिक ज्ञान होणं आणि प्रत्यक्ष अनुभूती येणं. समर्थांच्या भाषेत रोकडी प्रचिती येणं. बाहेरचं समाधान तात्पुरतं आहे हे शाब्दिक ऐकून किंवा वाचून आपल्या वृत्तीवरती आरूढ होत नाही. आतल्या शाश्वत समाधानाचा अनुभव नको का? खरा अनुभव आला तरच खोटं काय आहे ते कळेल. ज्या समाधानाला खंड नाही अशा समाधानाच्या अवस्थेमध्ये जर साधक पोहोचायला लागला तर त्याच्या लक्षात येईल की आजपर्यंत आपण जे समाधान बाहेर शोधत होतो, इंद्रियांच्या मार्फत विषयांमध्ये शोधत होतो, त्यात तथ्य नाही. हे लक्षात गुरुपदिष्ट साधनेमुळे येतं. अंतर्मुख झाल्यामुळं आतल्या समाधानाकडे प्रवास साधकाचा सुरू होतो आणि मग हळूहळू तो साधनेमध्ये रमायला लागतो. मग इथे त्यांना आधार घेतलेला असतो मनाचा, बुद्धीचा, चित्ताचा. साधनेला बसण्याचा निर्णय बुद्धीच करते, साधनेला बसण्याचा संकल्प मनच करते आणि चित्तसुद्धा साधनेबद्दलचं चिंतन करतं. भगवंत, सद्गुरूंच्या लीलाचरित्र या सर्वाचं चिंतन चित्तात घडतं.
पण नंतर आणखी साधनेत खोल गेल्यानंतर साधकाच्या लक्षात येतं की हे मन, हे चित्त आणि ही बुद्धीसुद्धा आपली अडचण आहे. काल आपण एक दृष्टांत पाहिला. काटा रुतलेला आहे आणि तो रुतलेला काटा काढण्यासाठी एक काटा तिथे घुसवलेला आहे. एक क्षण असा येतो की दोन्ही काटे आत घुसलेले असतात. तशीच ही साधनेतील अवस्था. आपल्याला मी बाहेर काढायचा आहे, पण तो काढण्यासाठी आणखी एक मी तिथे आलेला असतो. नंतर गुरुकृपेनं दोन्हीही मी बाहेर पडतात. साधक पूर्णपणे मनाच्या पलीकडे जातो. या उन्मनावस्थेमध्ये कोणतीच वृत्ती शिल्लक राहत नाही. वृत्तींना कार्य करण्यासाठी ज्या त्रिगुणांची गरज असते त्या त्रिगुणांच्याही पलीकडे साधक जातो. आत्म्याकडे गेल्यामुळं असं संभवतं. श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात की ज्या गाडीत बसावं त्या गाडीचा वेग आपल्याला प्राप्त होतो. नामाचं महत्त्व सांगताना श्री महाराज हे सांगतात. मोटारीत बसला तर मोटारीचा वेग त्याला प्राप्त होईल, आगगाडीत बसला तर आगगाडीचा वेग प्राप्त होईल, बैलगाडीत बसला तर बैलगाडीचा वेग प्राप्त होईल. तुम्ही नामाच्या गाडीत बसा असं श्री महाराज म्हणतात. तसंच साधक इथे नामाच्या गाडीत असल्यामुळं नामाचे गुण त्याला प्राप्त होतात. नाम त्रिगुणातीत आहे ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. नाम आणि आत्मस्वरूप मुळात वेगळं नाहीच, पण जोपर्यंत आपण मायेमध्ये आहोत, द्वैतामध्ये आहोत, आभासामध्ये आहोत, तोपर्यंत आपल्याला नाम हे त्रिगुणांनी युक्त वाटत राहतं आणि त्यामुळे त्या नामात कर्ता भाव आलेला असतो. मी नाम घेतोय किंवा माझ्याकडून नाम झालं किंवा मी ध्यानाला बसलो, माझ्याकडून ध्यान झालं, अशी वृत्ती या मायेमुळेच असते. जसा जसा देहभावाचा लय व्हायला लागतो तसं तसं मायेचं हे बंधन तुटायला लागतं. म्हणजे मी नाम घेत नसून माझ्या असण्या किंवा नसण्याचा नामावरती काहीच परिणाम नाही आहे. नाम अनादी अनंत अखंड असं आहेच आहे हे साधकाच्या प्रचितीला यायला लागतं. फक्त तिथे असणं महत्त्वाचं आहे हे साधकाला कळायला लागतं. त्या नामातील जो कर्तृत्व भाव आहे तोच नष्ट होतो आणि त्या भावाबरोबर त्रिगुणही नष्ट होतात. मग नामाचा किंवा आत्म्याचा गुण काय आहे? अर्थातच निर्गुणत्व, अद्वैत हा त्याचा गुण. त्याच गुणामध्ये साधक शिरतो आणि मग गुणच गेल्यानंतर वृत्तीही राहत नाहीत आणि म्हणून वृत्तीरहित अशी अवस्था प्राप्त होते.
समर्थ वृत्तीरहित एवढं सांगून थांबत नाहीत. ते म्हणतात वृत्तीरहित जे ज्ञान. याचा अर्थ स्पष्ट आहे की वृत्तीरहित अवस्थेमध्येच ज्ञान प्राप्त होतं. आता वृत्ती नाही आहे, त्यामुळं हे जे ज्ञान प्राप्त होतं ते वेगळेपणानं प्राप्त होणारं ज्ञान नाही. ज्या सत्तेमुळे ज्ञान आपण घेऊ शकतो त्या सत्तेचं ज्ञान इथं साधकाला होतं. ज्या गोष्टीमुळं आपल्याला गोष्ट कळते, ज्या नादामुळं आपल्याला नाद कळतो, ज्या चैतन्यामुळं आपली दृष्टी दृश्य पाहू शकते ते चैतन्य या ठिकाणी दृश्य होतं. म्हणजेच अलक्ष असलेला आत्मा, अलक्ष असलेलं परब्रह्म लक्ष होतं. आणि असं होणं म्हणजे ज्ञान आहे. हे ज्ञान म्हणजे कोणतं स्थूल ज्ञान नाही आणि अर्थातच वृत्तीही तिथे नाहीत, त्यामुळे मला ज्ञान झालं हा भावही तिथे नाही. साधक ज्ञानरूपच होऊन जातो. ज्ञान आणि तो निराळेच राहत नाहीत आणि इथे त्याला पूर्ण समाधान प्राप्त होतं. आता हे तरी का प्राप्त होतं? कारण हे ज्ञानाचंच लक्षण आहे म्हणून. खंडित स्वरूपातील समाधान मिळणं हे विषयाचं लक्षण झालं, पण पूर्ण समाधान हे आत्मस्वरूपाचं लक्षण झालं. समर्थ म्हणतायत, जेथे तुटे अनुसंधान माया ब्रह्मीचे. मायाही राहत नाही आणि ब्रह्मही राहत नाही अशी ही अलौकिक अवस्था. ब्रह्म राहत नाही या वाक्याचा विपर्यास कुणी करू नये. ब्रह्माला नाश नाही तर ब्रह्म राहत नाही असं कसं काय? ब्रह्म राहत नाही याचा अर्थ ब्रह्माला वेगळेपणानं पाहणारा राहत नाही, वेगळेपणानं अनुभवणारा राहत नाही. समासाच्या सुरुवातीचा शिष्याचा प्रश्न आठवा. शिष्य विचारत होता की ब्रह्माचा अनुभव आलेला आहे पण मायासुद्धा प्रत्यक्ष दिसतीये. या द्वैतातून इथे साधकाची सुटका होते. अनुसंधान माया ब्रह्मीचं तुटून जातं. अमुक ब्रह्म आहे हे ज्ञानच नाहीसं होतं. माया तर शिल्लक राहिली नाहीच आणि म्हणून समर्थ शब्द वापरतायत, जेथे तुटे अनुसंधान माया ब्रह्मीचे. राहतं ते केवळ ब्रह्म, त्यामुळे हे ब्रह्म आहे हे सांगायलाच तिथे मुळात कुणी नाही आणि म्हणून ब्रह्मही राहत नाही. माया ब्रह्म ऐसा हेत मने कल्पिला संकेत, ब्रह्म कल्पनेरहित जाणती ज्ञानी. आत्ता आपण जे पाहिलं नेमकं तेच समर्थांनी ओवीत मांडलेलं आहे. माया आणि ब्रह्म हा विचारच मुळात मनाच्या कल्पनेचा आहे. कल्पनातीतच जेव्हा साधक होतो तेव्हा फक्त ज्ञानावस्थेमध्ये राहतो, ब्रह्माच्या अवस्थेत राहतो.
काल की परवा आपण एक दृष्टांत पाहिला पहा की सूर्यावरच जर आपण उभे राहिलो तर तिथे दिवस हा शब्द उच्चारण्याची गरजच नाही. दिवस या शब्दाला अर्थ तेव्हाच आहे जेव्हा रात्रीचं अस्तित्व आहे, किंवा रात्र या शब्दाला तेव्हाच अर्थ आहे जेव्हा दिवसाचं अस्तित्व आहे. सूर्यावरती कधी अंधारच नाही, त्यामुळे तिथे दिवस ही संकल्पनाच नाही. तसंच जो कल्पनेच्या म्हणजेच द्वैताच्या म्हणजेच मनाच्या पलीकडे गेला, ज्ञानस्वरूपच झाला, त्याला माया आणि ब्रह्म हे शब्दच उरले नाहीत. जोपर्यंत मन होतं तोपर्यंत माया ब्रह्माचं अस्तित्व होतं. आता ते मनच नाही, त्यामुळे माया ब्रह्माची कल्पनाच करायला तिथे कुणी नाही. साधक केवळ ज्ञानस्वरूपच होऊन राहिला, त्यामुळं माया ब्रह्म ऐसा हेत तिथे राहिलाच नाही. समर्थ म्हणतायत ही गोष्ट फक्त जे ज्ञानी लोक आहेत तेच जाणू शकतात. अर्थ उघड आहे. हे जाणणं म्हणजे प्रत्यक्ष अनुभूती घेणं. आत्ता आपण निरूपण ऐकतोय हे केवळ शब्दज्ञान आहे. समर्थांची ओवी निरूपणातून आपण स्पष्ट करून ऐकली, पण म्हणजे आपल्याला ज्ञानावस्था प्राप्त झाली असं मुळीच नाही. समर्थ म्हणतायत या कल्पनारहित अवस्थेचं किंवा मनरहित अवस्थेचं ज्ञान फक्त जे ज्ञानी आहेत त्यांनाच आहे. जे मनबुद्धी अगोचर, जे कल्पनेहून पर, ते अनुभविता साचार द्वैत कैचे. असं हे आत्मस्वरूप जे मन बुद्धी यांना न कळणार आहे, कल्पनेच्या पलीकडचं आहे, त्याचा जर अनुभव आला, त्याचा अनुभव आला म्हणजे त्या स्थितीमध्येच साधक जर गेला तर तिथे द्वैत मुळी नाहीच. आपण एखादी समर्थांची ओवी घ्यावी आणि त्याचं निरूपण पाहावं आणि त्या निरूपणामध्ये जो विषय आलेला आहे तोच समर्थांनी वेगळ्या ओवीमधून मांडावा असा इथे प्रकार आहे. निरूपणाचा एकच विषय पण समर्थ वेगवेगळ्या ओव्यांमधून कसा मांडतायत पहा. मनाच्या पलीकडे गेल्यानंतर येणारी उन्मनी अवस्था आणि त्यामध्ये येणारी आत्मप्रचिती म्हणजे खरं ज्ञान आहे. आपण कोण याची होणारी ओळख म्हणजे खरं ज्ञान आहे. त्या ज्ञानाच्या अवस्थेचं वर्णन समर्थ कधी वृत्तीरहित ज्ञान असं करतात किंवा कल्पनेरहित असलेलं ब्रह्म असं करतात, किंवा कधी म्हणतात जे मनबुद्धी अगोचर, जे कल्पनेहून पर, ते अनुभविता साचार द्वैत कैचे.
एकूण त्यांना हेच सुचवायचं आहे की हे द्वैत मुळात मनामुळे आहे, तुमच्या चित्तामुळे, बुद्धीमुळे आहे. त्याचा नाश होणं गरजेचं आहे. ज्या क्षणी त्याचा नाश होईल त्या क्षणी अद्वैत स्थितीच आहे. द्वैत सांगायला तिथे मुळी कुणी नाहीच. ज्या भूमिकेवरून शिष्य प्रश्न विचारतो की मला ब्रह्म कळलं पण मायाही अजून दृश्य आहे, ती भूमिकाच तिथे राहत नाही, तर द्वैत कसं राहणार? पुढे पहा, समर्थ हीच गोष्ट सांगतात, फक्त ओवी वेगळी वापरतात. द्वैत पाहता ब्रह्म नसे, ब्रह्म पाहता द्वैत नासे, द्वैता द्वैत भासे कल्पनेसी. कल्पनेला हा भास आहे द्वैताचा आणि अद्वैताचा. कल्पना म्हणजेच मनाला, मनामुळे हा भास किंवा हे द्वैत. जिथे हे द्वैत आहे तिथे ब्रह्माचा अनुभव नाही आणि ब्रह्माचा एकदा अनुभव आला की द्वैत राहत नाही. अशी परमार्थातील ही तथ्यता समर्थ सांगतात. संकल्प आणि विकल्प हे मनाचं स्वरूप आहे. मनामध्येच कल्पना केली जाते आणि कल्पना ही द्वैतस्थितीसुद्धा दर्शवते. संत कधीकधी देहबुद्धीला सुद्धा कल्पना हाच शब्द वापरतात. त्यामुळे जेव्हा आपण अद्वैत स्थितीचं हे निरूपण ऐकतोय तेव्हा जेव्हा जेव्हा द्वैत, कल्पना किंवा मन असे शब्द येतात ते एकाच अर्थानं समर्थ वापरतायत हे समजून घेणं गरजेचं आहे. द्वैत पाहता ब्रह्म नसे म्हणजे काय? जिथे द्वैत स्थिती आहे किंवा जिथे मन आहे किंवा जिथे कल्पना आहे किंवा जिथे देहबुद्धी आहे तिथे ब्रह्माचा अनुभव नाही. आणि ब्रह्म पाहता द्वैत नासे म्हणजे ब्रह्मस्थिती एकदा आली की तिथे हे बाकीचं काहीच उरलं नाही. मन, विकल्प, संकल्प, कल्पना, द्वैत आणि अर्थातच देहबुद्धी अशी ही द्वैताद्वैताची भासात्मक जाणीव मनामुळे होते हे समर्थ सांगतात. पुढे हा विषय आणि कल्पनेची बाधा आपल्याला कशी झालेली आहे हे समर्थांनी कसं विवरण केलेलं आहे हे सर्व आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.